सिंदेवाही मधील ATM machine आहेत फक्त शोभेच्या वस्तू. 50 ग्रामपंचायतचा संपर्क येत असलेल्या तालुक्यात State Bank of India, State Bank of India, Bank of Maharashtra, Vidarbha Konkan ग्रामीण बँकेच्या शाखा आहेत आणि या बँक शाखेचे ATM सुद्धा आहेत. लग्न सराईचे दिवस आल्याने बँकमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. ही गर्दी कमी करण्यासाठी बँकने ATMच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. परंतु तालुक्यात बँकेचे 3 ATM machine आहेत, पण या ATM मशीनच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा देण्यात बँक प्रशासन अपयशी ठरत असल्याचं दिसून येत आहे. तालुक्यात हे ATM machine फक्त शोभेच्या वस्तू ठरत असून याचा सामान्य नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. गरज असताना या ATM मशीनमध्ये रक्कम नसल्याने पैसे काढण्यासाठी मोठी अडचण निर्माण होऊन जाते. सिंदेवाही मधील ATM machine नुसत्या नावालाच लावून ठेवल्या आहेत का? तालुक्याचे भूषण म्हणून सध्या या ATM machine showpiece म्हणून ठरत आहेत. तर बँक प्रशासन आपली जबाबदारी पूर्ण करीत सर्वसामान्य नागरिकांना सेवा देण्यात असमर्थ ठरत आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने ATM मशीनमध्ये रक्कम टाकण्यास बँक प्रशासन कमी पडत असेल तरी त्या ठिकाणी थंड हवा देण्यासाठी पुरेपूर कार्यरत आहेत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विवेक मोहुर्ले, तालुका प्रतिनिधी, सिंदेवाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.